काय अचानक आला विकास मोकळे हाताने कस जायचं म्हणून तुझ्या वहिनीने तांदूळ दिले आहेत आता सी रीत्या हाती जाणं शेतकऱ्याची रीत नाही पाणी आण आम्ही पण बाहेरच निघालेलो आहोत पण तुम्ही आलात नेमके असू दे घ्या पाणी घ्या अरे <laughs> म्हणजे कसं आहे की एका ठिकाणी पाहुणे बोलावलं होतं आमच्या दोघांना कार्यक्रमाला निघतच तू बोल की काय म्हणते आता तुला वेळच नाही तर मुद्द्याच बोलतो तुला मी फोन केला होता ना गीताला इंजिनिअरिंगला ऍडमिशन घ्यायचंय त्यासाठी पैसे पाहिजेत नाही नाव काढले बघ पुरीनं हाय धाकटीच माझ्यासाठी लय मोठी रानात जाऊन राबून अभ्यास केलाय तिने तू बी असेनतीने आला पंचवीस ची जोडणी केली मी पन्नास हजार रुपये पाहिजे विकास थोड सेविंग ठेवायचं सायन वेळी कामाला येत पाच एकरात उसाची लागण केली आहे टायमाला दीड एकरात टोमॅटो भेंडी लावली आहे तसं तिच्यासाठी पैसे राखून ठेवलं होतं मी पण लिस्ट निघायला वेळ लागला कोरोनामुळे आता सगळ्यांचीच परवड चालू होती हो पण शेतीचे जेव्हा पैसे मिळतात का आता तुम्हीच बघा लांब आलाय पण हजार पाशेच पोत चाललंय ना फक्त हे बघ मी तुला दिन पैसे पण मी व्यवहाराचा पक्का आहे अर गो टोमॅटो भेंडीचा लॉट गेला की मी देतो की तुला पैसे <laughs> <laughs> आता पैसेच बिल येणारच आहे की येणार मी नक्की तुला पैसे पन, शेती जर पैसा येत असता तर तू आज आमच्या इथं मागायला असतास का आणि टोमॅटो भेंडीवर काय पैसे मिळतात आता आमच्याकडे पण पन्नास शंभर रुपयात कॅरेट मिळतेच की आता तुम्ही सांगा शेतीच्या जीवावर एवढे पन्नास हजार रुपये कसं देणार तुम्ही हे बघ माझी पण शेती होती पाच एकर करारण देऊन टाकली अरे शेतीत काय कागदपत्री केलेलं कधी चांगलं हा कागदपत्रीच काग करू मी म्हणजे तू माझा जवळचा मित्र आहे म्हणून सांगतो आणि मी तुला पैसे देणार या ना त्या कारणानं तुला पैसे माघार द्यायला नाही जमलं तर आपली भांडण होणार मी तुला शिव्या घालणार आपलं रिलेशन खराब होणार सगळ्यात महत्वाचं काय माहितीये माझा पैसा धोक्यात अरे mm. माझ्या पैशाला धोका नको अरे मी माझ्या सख्या भावाची जमीन सहा महिन्यापूर्वी घाणखत केली मेहनत वारे करत होता पण नको रिस्क नको mm. अरे जगू मोठ्या आशेने तुझ्याकडे आलेलो तू जरा आधीच नाही म्हणाला असतास तर मी दुसरीकडे तजबीज केली असती पैसे मी काय म्हणते कागदपत्री असावं हो बघ मी तुला पैसे द्यायला तयार आहे फक्त तुक नाही एक तुकडा एक तुकडा घाण ठेव आपण कागदपत्री करूया नाही तू पैसे देशीलच की तू पैसे माघारी दिले की लगेच तुकडा देतो मी तुम्ही कायच्या काय बोलू लागलाय राव हात उचण्या पैशासाठी हात पुढे केला तर नडल्याला शेतकरी समजून तुम्ही स्टॅम्प धावताय पन्नास हजारासाठी शेती घाण ठेवायला होताय बाई अशोक आपण दिवस बघितला तुमच्याकडे मदत मागायला आलेलो पण आता येतो जगू राम राम अरे अरे विकास अरे लगेच कुठं चाललाय सांधार पडाय आलाय आजचा दिवस राहा आणि बघ भावनेच्या भरात असा काही निर्णय घेऊ नको की ज्याने तुझ्या बहिणीच्या शिक्षणाचं वाटोळ होईल भावनेच्या भरात कमजोर माणसं वाहून जात राहिला विषय बहिणीच्या शिक्षणाचा तर तिचं ऍडमिशन होईलच पण आज रात्री जर इथं थांबलो तर वाडवडलांनी वाढवलेली जमीन एका रात्रीत घालवून बस निघतो बघितलं एवढा राग होता तर यायचं कशाला मग पिक्चर हो अहो तुमचं का एक गोष्ट घालीन म्हणते पण माझी जीप काही रेटनच का बोल की आव ते जगू भाऊजी आलेत गावाकडं आठवडा झाला आता जरा गाठ भेट घ्या कि मित्राची मित्र हे तू बोलतीस पन्नास हजारासाठी मित्रानं जमीन नावावर करून घेतली असती आणि वहिनी पण काय म्हणलेली माहिती आहे ना पाचशे हजाराचं पोत आणलं म्हणून अहो जगाची रीतच आहे ती सगळ्या शेतकऱ्यालाच व्यवहार शिकवतात बघा बरं तुम्ही तरी केली का लगेच नावावर नाही ना, ना। मग जिथलं तिथं गोष्टी सोडून द्यायच्या असतात तुझ्या या शब्दाने तिचं वागणं इसरायला होतं तू जर डाग घाण ठेवला नसता तर गीताचं ऍडमिशन झालं असत तेव्हा आपली वेळ वाईट होती आणि हे बघा शेतकऱ्यांना नुसतं कष्टकरी होऊन नाही चालणार ना आता नेटकं व्हायला पाहिजे किती जरी झालं तरी लहानपणापासूनचे दोस्त आहेत तुमचे आज त्यांच्यावर वाईट वेळ आली त्यांच्या हाताखालच्या माणसाने काहीतरी घोटाळा करून ठेवला बँकेचे हप्ते फेडले नाहीत म्हणून सातारच्या घरचा लिलाव करणार आले का ना माझ्या पण पर। परवा पर शंकर भेटला होता पैशाची काय सोय होती का नाही ती बघायला वन वन फिरत होता अहो हाच ते शंकर जगून पैशासाठी त्याचा वावर घाण खत करून घेतलं होत हाच शंकर जगू साठी पाच लाख गोळा कराय बघा पण झालेला अपमान गेलेला की नाही मग तुम्ही बी त्यांच लहानपणापासून आहे हा आता लग्नानंतर बदलले असताल भाऊजी पण आपण बदलून कस चालेल आज त्यांचा संसार उघड्यावर पडलाय काय बी करा या बारीला त्यांना मदत करा काय बी झालं तरी पैसे पुढे शेती चिकली पाहिजे काय पण करा जगन जगो राहाय का कोण घरात भाऊजी तुम्ही आव भाऊजी आल्यात या, या बस मी पाणी आणते बस फोन तरी कायचंच गड़े शंकर भेटल्याला सकाळी ही पण म्हणाली तुझा अवक्र आलायच कस सांगणार काय तुझा मन केला नाही ना ते बोलून नियतीने माझी जागा दाखवून दिली बघ तुझी एवढी हिंमत नाही र माझ्या मला माफ कर जगू काय तू अशी माफी भीती मागायची नसती अरे असं एकट राहून कसं चालेल जरा बाहेर बर वाटेल पैसा आज ना उद्या कधीही उभा राहील पण माणूस माणूस आधी उभा राहायला पाहिजे पण कसं करणार कस कसं रक्कम लेर मी कुणाकडनं कशी कुठून उभी करणार मी मला हे बघ पाच लाख रुपये टोमॅटो भेंटी न्यायला व्यापारी वावरातच आला होता उषाची पट्टी पण आली परवा अरे पण मी पैसा माघारी वेळ लागू दे तेव्हा होईल तेव्हा दे पण कराराने दिलेली जमीन सोडवून पहिली करायला घ्या माझा बाप म्हणायचा विकास जमीन वाढवता नाही आली तरी चालेल पण टिकवू गाड्या शेवटी वावर है तर पावर आहे काय येतो